गुड मॉर्निंग सगळ्यांना. बघा, आपली थोड्याच दिवसापूर्वी केंद्रीय शिक्षक पात्रता ही परीक्षा झाली, पण त्याच्यामध्ये सगळ्यात विद्यार्थ्यांना अडचणी या आल्या का काहींना प्रश्न समजले नाही. कारण मी जेवढे तुम्हाला टॉपिक सांगितले होते, प्रत्येक टॉपिकवर प्रश्न हा आलेलाच होता. फक्त काय ब्रॉड क्वेश्चन आल्यामुळे तुम्हाला हे प्रश्न समजू शकले नाही. मी तुम्हाला खूप वेळा सांगितलं होतं का प्रॅक्टिस जास्त जास्त करा, पण मुलांनी काही माझ्या शाळा आहेत, मला शाळेवर जावं लागतं, हे कारणं देत देत शेवटपर्यंत घेऊन आले. आणि मी तुम्हाला खूप सांगितलं होतं का डुप्लिकेट OMR sheet काढायची आणि त्याच्यावर 2.5 तास टाईम लावून प्रश्नपत्रिका सोडवायच्या, पण कोणीच हे केलं नाही. खूप तुरळक विद्यार्थी आहेत आणि सगळ्यांनी शेवटचे जे 30 प्रश्न असतात किंवा 40 प्रश्न असतात हे अंदाजे गोल केलेले आहेत. काय केलेले आहेत? अंदाजे गोल केलेले आहेत. त्याच्यामुळे तुमचा स्कोअर तिथे फसलेला आहे. म्हणजे 40, काहींनी 50 सुद्धा गोल अंदाजे केलेले आहेत. आणि ते विद्यार्थी नापास किती मार्कांनी होत आहे माहिती आहे का? फक्त 10 मार्कांनी. कोणी म्हणतंय मी 15 मार्कांनी नापास होतोय. आता मला सांगा, तुम्ही जर 40 गोल अंदाजे जर करणार, 40 गोल जर अंदाजे करणार तर तुम्ही 10 मार्काने नापासच होणार. आणि जर तुम्ही हे जर वाचायला वेळ मिळाला असता तर 40पैकी तुम्ही 15 मिळू शकतातच, 40पैकी 15 मिळू शकतात. म्हणून हा वाचण्याचा फायदा होतो. आणि मी तुम्हाला प्रत्येक टॉपिक मराठीमध्ये. आता बघा, 15 फेब्रुवारीनंतर तुम्हाला CTETची नवीन नोटिफिकेशन मिळेल. किती? 15 फेब्रुवारीनंतर. 15 फेब्रुवारीनंतर पेपर हा जूनमध्ये होईल, नवीन नोटिफिकेशन मिळेल. आणि हे नवीन नोटिफिकेशन आपण काय करतो, आजपासून अभ्यासाला लागत नाही. आता बघा, मी हा नवीन क्लास चालू करणार आहे. चॅनलचं नाव वगैरे पुढे सगळं दिलेले, PS teacher academy, mobile number दिलेला आहे, कॉन्टॅक्ट दिलेला आहे, केंद्रीय आता बघा, मी यावेळा काय केलेलं आहे, तर यावेळा मी 1000 रुपये फी यासाठी ठेवलेली आहे. मग काहींचं असं म्हणणं होईल का 1000 रुपये फी काय ठेवायची, का ठेवली आहे बा? मग यामध्ये मी 1000 रुपये असे बी मी लाईव्ह क्लास तुमचे घेतो, पण माझ्याकडे सगळ्यात महत्त्वाचं काय, आता साधा बोर्ड आहे, साधा बोर्ड आहे. आणि मी या ॲपद्वारे तुम्हाला ऑनलाईन सगळ्याच क्वेश्चन पेपर वगैरे मागच्या वेळेस पण घेतल्या. तर माझा दृष्टिकोन आहे का तुम्ही जर लवकरात लवकर जर पैसे पे केले तर मला डिजिटल बोर्ड घ्यायचा आहे. काय घ्यायचं आहे? डिजिटल बोर्ड घ्यायचा आहे. म्हणजे जर तुम्ही पैसे पे झाले तर या जानेवारी एंडिंगपर्यंत मी काय करेल, डिजिटल बोर्ड घेऊन येईल. आणि डिजिटल बोर्ड घेतला तर तुम्हाला माहिती आहे काय फायदा होतो, कारण मोठे जे ब्रॉड क्वेश्चन असतात ते मला समजवता येतात आणि मोठ्या मोठ्या ज्या कन्सेप्ट असतात त्या लाईव्ह घेऊन समजवता येतात. काय होतं, मी तुम्हाला यावेळा साध्या बोर्डवर जीन प्याज असेल, लेवायगोस्की असेल, ज्या जेंडर रूढीवाद असेल, खूप साऱ्या संकल्पना समजून देण्याचा प्रयत्न केला आणि समजल्या पण. पण डिजिटल बोर्ड जर त्याच्यामध्ये राहिला, म्हणजे तुमच्या सहकार्यातून जर डिजिटल बोर्ड मला मिळाला तर मला ज्या मोठ्या मोठ्या संकल्पना असतात, मोठ्या मोठ्या कंटेन असतात ते मला समजायला आणि तुम्हाला प्रश्न विचारता येतात. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला प्रश्न विचारता येतात लाईव्हमध्ये आणि मला पण उत्तरं देता येतात, त्यानुसार मला मार्गदर्शन करता येतं. यासाठी ही मी फी ठेवली नाही तर तुम्ही म्हणेल का बाबा कमवायला निघाले. कारण काय होतं, मी पास आहे, मी पास झालेलो आहे, मी पण माझा वैयक्तिक कुठेतरी शाळा बघितली असते, पण मला वाटतं का नाही बाबा, कारण केंद्रीय शिक्षक पात्रता पास होण्यासाठी काहींचं भविष्य अडलेलं आहे. काही लोकांना डायरेक्ट पास व्हा आणि नोकरी घ्या इथपर्यंत आहे, म्हणजे त्यांचा जीवन आणि मरणाचा प्रश्न आहे. आता बघा मग तुम्हाला काय काय मिळेल त्याच्यामध्ये. फ्री नोट्स मिळतील, म्हणजे तुम्ही त्या 1000 रुपये जर देणार ना त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या नोट्स फ्री मिळतील प्रत्येक विषयाच्या, प्रत्येक टॉपिकवर व्हिडिओ. बघा आता आपण प्रत्येक टॉपिकवर मी व्हिडिओ पण तुम्हाला दिलेलेच आहेत, हां, आणि डिजिटल बोर्डवर भेटतील जर तुम्ही सहकार्य केलं तर. 2018पासून जेवढ्या क्वेश्चन पेपर असतील ना त्या तुम्हाला PDFद्वारे दिल्या जातील सगळ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, सगळे विषय घेतले जातील. कारण मागच्या वेळेस काय होतं, आपण CDP घेत होतो, मराठी हिंदी घेतला आणि EVS काय झालं, मी फक्त PYQ घेतले आणि मॅथचे पण थोडेच टॉपिक घेतले. पण मला जर हे जर डिजिटल बोर्ड असेल तुमचं SSTपासून मॅथ आणि सायन्स असेल, सगळे विषय यामध्ये घेतले जातील. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे का, ज्या विद्यार्थ्यांचं बघा इथे दिलेलं आहे या पात्रता, D.Ed आहे, BA आहे, BSc आहे, B.Ed आहे, MA आहे, BSc. बघा आता इथे BA बघा, इथे MA झालेलं आहे, इथे बघा इथे फक्त BA, इथे काय BA, ज्यांचं BA आहे ना, BA B.Ed, हां, MA B.Ed कुठे चालतो, 9 ते 10 वर्गाला, MA B.Ed 9 ते 10 वर्गाला चालतो. पण इथे फक्त काय, इथे BA, इथे BA, माझ्याकडून टायपिंगला मिस्टेक झाली असेल, इथे BA. आता म्हणजे BA बघा, D.Ed BA किंवा B.Ed BSc हे जे विद्यार्थी असेल ना, हे सगळे कुठे चालणार आपण, हे फक्त तुम्हाला 8वीपर्यंतच अध्यापन करू शकतात. कितवीपर्यंत, 8वीपर्यंत. 8वीच्या पुढे तुम्हाला जाता येणार नाही आणि तुम्हाला 8वीच्या पुढे जाता येणार नाही म्हणजे तुम्हाला शिक्षक पात्रता काय आहे, पास होणे अनिवार्य आहे. म्हणून या लोकांनी किती टेट दिले, आता काय निघेल, टेट निघेल. मग हे लोक काय म्हणतील, आम्ही टेट देऊ का? मला सांगा, टेटचा विचार होईल का? तुम्ही टेट किती मार्क पाडले तरी तुम्हाला गृहीत धरल्या जात नाही, कारण शिक्षक पात्रता परीक्षा असल्याशिवाय तुम्ही टेट देऊ शकत नाही. कारण ज्या वेळा तुम्ही 8वीच्या म्हणजे टेट कोणासाठी देणार, 1 ते 8 वर्गासाठी टेट काढलेली आहे ना शासनाने, 1 ते 8. आणि 9 ते 10ला कोणाला सूट आहे का, जे MA B.Ed आहे त्यांचं BSc त्यांचं काय झालेलं आहे, MSc झालेलं आहे, MSc झालेलं आहे, त्या लोकांना सूट भेटते, तुम्हाला सूट भेटत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला शिक्षक पात्रता पास होणे अनिवार्य आहे. आणि जे 9 ते 10चे पण मुलं आहे त्यांना एक सांगायची इच्छा आहे, कारण तुम्हाला सगळ्याच जागा 9 ते 10मध्ये भरल्या जातील असं होणार नाही, कारण 9 ते 10च्या खूप जागा आत्ताच भरल्या जात आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर शिक्षक पात्रता पास झाले तर जे B.Ed आहे त्यांना हे पण 5 ते 8मध्ये जाऊ शकतात, म्हणजे तुमचे 4 वर्ग वाढू शकतात. किती वर्ग वाढू शकतात, जर पास झाल्यावर 4 वर्ग वाढतील.
आणि जर अपात्र राहिले तर फक्त 2 वर्ष 2 वर्गासाठी तुमचा संघर्ष चालणार आहे. जर तुमची तयारी असेल, माझा मोबाईल नंबर दिलेला आहे, या मोबाईल नंबरवर नक्की संपर्क करा आणि मला लवकरात लवकर कळवा. म्हणजे जानेवारी एंडिंगपर्यंत मी डिजिटल बोर्ड उपलब्ध करून घेईल आणि जानेवारी एंडिंगमध्येच, कारण आपला 4-5 दिवसांनी रिझल्ट लागेल आणि जानेवारी एंडिंगमध्येच आपले हे सगळे क्लास चालू होतील. जर तुम्हाला खरंच, आणि मी कळकळीने तुम्हाला यासाठी सांगतोय कारण तुम्हाला कोणीही सांगो, ज्यांचं MSc B.Ed असतं तेच 9वी 10वीसाठी जाऊ शकतात, बरोबर आहे की नाही? आणि ज्याचं MA B.Ed असतं तेच 9वी 10वी जाऊ शकतात. फक्त BA करून आणि माझं B.Ed झालेले हे विद्यार्थी जाऊ शकत नाही. आणि D.Ed बिचाऱ्यांना तर कुठलाही चान्स नाही त्यांना, म्हणजे D.Ed BA असं ते बिचाऱ्यांना तर शिक्षक पात्रता म्हणजे काय असेल, या हे जे गट आहेत यांना शिक्षक पात्रता पास होणं काय आहे, काळाची गरज आहे. आणि आता अनुकंपावर सुद्धा तुम्हाला TET किंवा CTET पात्र पाहिजे. मग तुम्हाला सांगा, आणि सरकार बघा, आता मी तुम्हाला ग्रुपवर खूप सारा ॲड टाकतो, या संस्थेवर जागा आहे, त्या संस्थेवर जागा आहे, म्हणजे काय आहे तिथे फक्त पात्र उमेदवार, काय लिहिलेलं आहे, अभियोग्यता लिहिलेली आहे का अजिबात नाही, तिथे काय लिहिलेलं फक्त TET किंवा CTET पात्र असावा. मग संस्था जर अशा जर जागा भरून घेत असेल तर TET दिल्यावर किती जागा उरणार आहे, हे पण हा मोठा प्रश्न आहे. त्याच्यामुळे 9 ते 10चा जे विचार करत आहेत त्यांना पण एक मी सांगतो, तुम्ही जरी 9 ते 10 तुमच्याकडे पात्रता आहे, तुम्ही MSc B.Ed असाल किंवा MA B.Ed असाल, तुम्ही जरी म्हणत असाल का मला लागणार नाही, मी 9 ते 10ला जाईल, बाबा 9 ते 10च्या जर समजा 1000 जागा निघाल्या आणि आता संस्था काय करते, जागा भरून ठेवते पहिलेच, म्हणजे फक्त 200 जागा उरतील आणि 200 जागापैकी सगळे हे बघा, सगळे जे TET CET अपात्र असतात ते सगळे कुठे फॉर्म भरतात, या इकडे 200कडे वळण घेतात. मग मला सांगा तुमचं मेरिट कुठे जाईल, तुम्ही टेटमध्ये तुमचं मेरिट कुठे जाईल, तुमचं टेटमध्ये 160पेक्षा प्लस मेरिट जाईल, 160च्या पुढे तुमचं मेरिट जाईल. मग तेवढा अभ्यास बी पाहिजे आणि 160मध्ये तुमचा नंबर लागेल असंच नाही. रयत शिक्षण संस्थेचं काय झालं माहिती आहे का, सगळे मुलं मेरिटमध्ये होते, सगळे काही रयत शिक्षण संस्थेवर जेव्हा गेले तर त्यांनी सांगितलं का आमचेच पद पहिले भरलेले आहेत, आमच्या शिक्षकांचं आधी समायोजन करा, मग तुमचा नंबर लावू. मग विचार करायची सारखीच गोष्ट आहे ना. आणि जर म्हणून काय करावं लागतं, आधी तुम्हाला शिक्षक पात्रता परीक्षा पास होणं काळाची गरज आहे. 1000 रुपये तुम्ही का, काही लोकांना 1000 रुपये, आता तुम्हाला एक सांगू का, मोबाईलचा रिचार्ज 300-400 रुपयाचा मारतो आपण. आणि जर तुम्ही लाख रुपये स्वप्न घेण्यासाठी नोकरी बघतात, काय करतात, लाख रुपयाचे स्वप्न घेण्यासाठी जर नोकरी बघतात आणि ह्या लाख रुपयाच्या स्वप्न घेण्यासाठी नोकरीसाठी जर आपण 1000 खर्च करू शकत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे का, तुम्ही हे मोठे मोठे चॅनल बघतात दिल्लीकडचे, सगळे लोक कुठले आहेत, दिल्लीकडचे आहेत आणि त्यांची जी लँग्वेज आहे ती प्युअर हिंदी आहे. सगळ्यात महत्त्वाचं काय, ही प्युअर हिंदी आहे आणि ही प्युअर हिंदीमध्ये ज्या कन्सेप्ट सांगतात त्या आपल्याला समजत नाही, आपल्याला कन्सेप्ट समजत नाही, त्यांचे काही शब्द कळत नाही. पण मराठीमध्ये जर आपण समजून घेतलं तर प्रत्येक कन्सेप्ट आपल्याला समजते. आणि या लोकांची पण काय असतं, एक ठराविक बॅच असते, त्यांना पण त्यांनी 3-3 हजार रुपये, 4-4 हजार रुपये फी घेतलेली असते आणि ते ठराविकच लोकांना जे काही प्रायव्हेट व्हिडिओ असतात, तुम्हाला सांगू का, त्यांची तुम्ही चांगले प्लेलिस्ट बघा, बघा, प्रत्येक टॉपिक त्यामध्ये भेटत नाही, कारण त्यांनी प्रायव्हेट एक प्लेलिस्ट बनवली जाते आणि त्यामध्ये ज्या मुलांनी फी पे केलेली ना त्यांनाच ती लिंक शेअर केली जाते, त्यांनाच ती लिंक शेअर केली जाते. मग आपण काय म्हणतो, तिकडे तर फुकट भेटतंय ना, मग ते बघू. पण ते काय करतात, प्रत्येक टॉपिक देत नाही, ते फक्त PYQ घेतात, कारण जे त्यांचे टॉपिक होते, त्यांचे जे बॅचेस आहेत ते फक्त ते बॅचेसला पुरवतात, जग जाहीर करत नाही. त्याच्यामुळे मग पेपराला गेल्यावर मग तुम्ही काय म्हणतात, हे तर मी वाचलंच नाही, हे आलंच नाही. ते का टाकत नाही व्हिडिओ या आपल्या चॅनलवर? कारण त्यांच्या बॅचेस असतात, त्यांच्याकडून फी घेतली असते. पण मी असा कुठलाही स्वार्थ केला नाही. मी जेवढे टॉपिक होते तेवढे तुम्ही बघितले नाही, खूप लोक बघत नाही, ते माझा काही चूक नाही. पण मग सगळ्यात महत्त्वाचं काय असतं, मी कुठलाही असा जो व्हिडिओ असतो तो प्रायव्हेट करत नाही, तो डायरेक्ट पब्लिक करतो. म्हणजे काय, कोणी पण बघा. पण हे जे असतात नाही बॅचेसवाले, ते काय करतात, त्यांचे व्हिडिओ प्रायव्हेट करतात आणि त्या प्रायव्हेट केल्यामुळे काय होतं, ज्या संकल्पना असतात हां, त्या संकल्पना त्यांच्याकडे राखीव असतात आणि त्यांच्याच विद्यार्थ्यांना माहीत होतात. आणि मग नंतर निकाल लागल्यावर काही विद्यार्थी म्हणतात, सर मला एवढे भेटले, 120 भेटले, 100 भेटले. मग आपण म्हणतो चायला आपण पण अभ्यास केला आणि त्यांनी पण केला, पण त्यांनी कुठून अभ्यास केला हे खूप महत्त्वाचं असतं, कारण त्यांना टॉपिक काय भेटले हे खूप महत्त्वाचं असतं आणि आपल्याला टॉपिक मिळत नाही. बघा, हा संदेश जर तुम्हाला पटत असेल नक्की माझ्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि कमेंट व्हिडिओच्या, मी प्रत्येक व्हिडिओ अपलोड करताना खाली कमेंट्स करण्यासाठी मार्गच ठेवतो, म्हणजे तुम्हाला काय वाटतं नक्की द्या. पण बॅचेस मात्र लक्षात घ्या, कारण मी तुम्हाला सांगतोय का कोणी असेल, हिमांशी सिंग असेल, शादाब अली सर असतील वगैरे, सचिन चौधरी सर असतील, यांच्या काय असतात बॅचेस असतात आणि ते त्या बॅचेसलाच ते व्हिडिओ देतात, जग जाहीर करत नाही, म्हणून त्यांची मुलं पास होतात. मग आपण म्हणतो तिकडे कसे पास होत आहे, तिकडे कसे पास होत आहे, पण ते हिंदी प्युअर असल्यामुळे हिंदी लँग्वेज त्यांना समजते, आपल्याकडे हिंदी थोडी कचकट. आता बघा, 15 डिसेंबरचा जो पेपर होता ना, 15 डिसेंबरच्या पेपरला मी लँग्वेज बघितली, टफ आहे, थोडी लँग्वेज टफ आहे, 14पेक्षा टफ आहे. मग लँग्वेज आणि हे जर तुम्ही मराठीमध्ये हे जर शब्द माहीत राहिले किंवा हे आता माझ्या मराठी सांगण्यामुळे कमीत कमी खूप विद्यार्थ्यांना कमी जास्त 20 मार्क प्लसचा फायदा झालेला आहे पहिल्यापेक्षा. पण लँग्वेज थोडी टफ आली, 14चे पण थोडी टफ होते, पण 15चे जास्त टफ होते. ज्यांना CDPमध्ये 10 स्कोर येत होता ना, ज्यांनी समजून घेतलं ते कुठेतरी 18-20च्या घरात, म्हणजे 10 मार्क तुमचे वाढले, मराठीमध्ये वाढले. पण सगळ्यात महत्त्वाच्या चुका काय केला, तुमचं टाईम मॅनेजमेंट झालं नाही. अक्षरशः 40 प्रश्नांनी काहींनी डायरेक्ट 4-4ला गोल केले, तर एकाच लाईनीत गोल केलेले, काहींनी 3ची लाईन धरले, काहींची 2नी लाईन धरले, असे गोल करून आलेले. यामुळे तुम्ही नापास किती मार्काने होणार आहे तुम्हाला सांगतो, 8 मार्क किंवा 10 मार्क, याच्यापेक्षा जास्त मार्कांनी कोणीच नापास होणार नाही आहे यावेळा. मागच्या वेळेस खूप झालं, काहींना 50 होते, 55 होते, पण यावेळा काय होतं, मी जे मराठीमध्ये कंटेंट दिलं याचा खूप फायदा झालेला आहे. बघा, तुमची तयारी असेल तर मला लवकरात लवकर कळवा, म्हणजे डिजिटल बोर्ड असेल तर मी जानेवारी एंडपर्यंत हा उपलब्ध करून घेईल.